Hello my YouTube family, Roopali Jadhav या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर हे बघा, मी काल तुम्हाला हॉस्पिटलचा पूर्ण व्हिडिओ नाही दाखवला कारण की व्हिडिओ मोठा होईल म्हणून. तर हे बघा, हॉस्पिटल बाहेरून असं आहे, ई एस आय हॉस्पिटल म्हणून हे गव्हर्मेंट हॉस्पिटल आहे. तुम्हाला वाटणार नाही ह्याला बघून की हे गव्हर्मेंट हॉस्पिटल कसं असू शकतं, इतकं सुंदर हॉस्पिटल आणि हे पण गव्हर्मेंट. तर हो, हे गव्हर्मेंट हॉस्पिटल आहे. इथे काहीही म्हणजे दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेल्यावर कसं तुम्हाला चार चार पाच पाच लाखाचं बिल होतं, तसं इथं काही नाही. फक्त एक दहा रुपयाची चिठ्ठी घ्यायची, आपल्याला जे पण दाखवून घ्यायचं आहे, जो पण आपल्याला त्रास असेल तो त्रास दाखवून घ्यायचा. ही साईडची जी बिल्डिंग आहे ना, ही हे पूर्ण म्हणजे जनरल वॉर्ड वगैरे सगळं प्रॉब्लेमचं. आणि जी लास्टला ही बिल्डिंग तुम्हाला दिसते ना, ती बिल्डिंग दाताचा दवाखाना आहे. आणि त्याच्या साईडला, फर्स्ट साईडला जर तुम्ही बघितलं असेल ना, ती बिल्डिंग होती मेडिकल कॉलेज, जेणेकरून मेडिकल स्टुडंटला ते जवळ ट्रेनिंगसाठी म्हणून. हे बघा, गर्दी तर तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्या बाहेरच्या आवारात बघा किती सुंदर झाड आहे, गार्डन टाईप आहे. कुणाला वाटतंय की हे नक्की हॉस्पिटल आहे, ही अशीच काही पण सांगते, हे हॉस्पिटल नाहीच आहे, दुसरं काहीतरी असेल, असं प्रत्येक जणांच्या मनात प्रश्न येत असेल. त्यामुळे हे बघा, तुम्ही दाखवते तुम्हाला आतमधून. हे बघा, मेन एंट्रन्स आहे. आतमध्ये जर गेल्यावर तुम्ही असा हा खालचा हॉल आहे, ग्राउंड फ्लोअर. ह्यामध्ये आपल्याला केस पेपर घ्यायचे असतात. जे पण लोक ग गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये जात असतील त्यांना माहिती असेल की गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये गेल्यावर पहिली फॉर्मॅलिटी काय असती, तर तिथं दहा रुपयेचा एक केस पेपर घ्यायचं. त्यानंतर मग आपल्याला जो प्रॉब्लेम असेल ते त्याच नंबरवर जायला म्हणून सांगतात. मग मी माझ्या सासूबाईंसोबत आले होते, त्यांना पोटाची सोनोग्राफी करून घ्यायची होती. <coughs> मग आम्ही पण केस, आणि तिथं कसं असतं, आता प्रायव्हेटमध्ये जर गेलं तर लगेच तेव्हाचं तेव्हा करतात, पण गव्हर्मेंटमध्ये काही एक दोघं लोकं नसतात किंवा दहा बारा लोकं नसतात, त्यांना भरपूर क असतात. त्यामुळे मग ते तारीख देतात. आम्हाला पण आजची तारीख भेटली होती, मग मी त्यांच्यासोबत आले. मग आम्हाला बारा नंबरला जायला सांगितलं होतं. हा दवाखाना खरंच तुम्हाला सांगते इतका मोठा आहे ना, जर पहिल्यांदा जर कोणी दवाखान्यात आलं ना, इतका कन्फ्यूज होऊन जाईल ना की बस. हे बघा, मी स किती वेळा शोधलं शोधलं, त्यानंतर मला माहीत झालं की बारा नंबर ह्या साईडला आहे. बघा, तुम्ही बघू शकता किती मोठा हॉस्पिटल आहे. मग त्यानंतर मी बारा नंबरच्या तिथं आलो होतो. तिथं पण खूप गर्दी होती, आतमध्ये पण पेशंट बसले होते, पण कुणाला आवडतंय कुणाला नाही, ही काय हॉस्पिटलमध्ये व्हिडिओ काढते, त्याच्यामुळं मग मी तिथे जास्त आतमध्ये काढलं नाही, फक्त बाहेरूनच काढलं. पण कसं असतं ना, हॉस्पिटल म्हटल्यावर प्रत्येकजण एक एक काहीतरी आजाराने ग्रस्त असतो, प्रत्येकाचं आपलं आपलं दुखणं असतं. आपल्याला घरातून येताना काय वाटतं की नाही, माझ्यासोबत असं झालं, मलाच का देवाने मलाच का शिक्षा दिली. पण आपण हॉस्पिटलमध्ये आलं ना, हे असे पेशंट बघून असंच वाटतं की खरंच त्यांच्यापेक्षा तर आपण किती किती पटीने चांगलं. ह्या बघा, बिचारा आजोबा होते, त्यांचा नंबर यायला थोडासा लेट होतं, पण त्यांना सोनोग्राफी करायची होती, मग त्यामुळं त्यांचा मुलगा जो होता हातात सलाईन घेऊन थांबला होता बिचारा. ह्या मावशी आहेत, त्यांच्या आईचा पण नंबर होता, पण त्यांना थंडी खूप वाजत होती, त्यांना इतका वेळ बसणं शक्य नव्हतं. मग ते पुन्हा त्यांच्या वॉर्डकडे जात होते. खरंच जर आपण दवाखान्यात गेलं ना, लोकांचे असे प्रश्न ऐकले किंवा त्यांच्या समस्या ऐकलं ना, असं वाटतं की नाही चला आपलं तर ठीक आहे. इतके लोकांचे प्रॉब्लेम.